विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणासारख्या महत्त्वाच्या आणि संवेदनशील अनेक विषयांवर सुद्धा तब्बल तीन दिवस चर्चा सुरू होती. या अधिवेशनात सकारात्मक व जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यात आले, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. नागपूर येथील हिवाळी अधिवेशन संस्थगित झाले. यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री गिरीश महाजन आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की या हिवाळी अधिवेशनात एकंदरीत चौदा दिवसांच्या कालावधीत सुट्ट्या सोडून दहा दिवसांमध्ये कामकाज झालं. अधिवेशनामध्ये एकंदर नवीन सतरा विधेयकं मांडण्यात आली, त्यापैकी बारा मंजूर झाली. लोकायुक्त हे महत्त्वाचे विधेयक मंजूर झाले. गेल्या वर्षी हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक विधानसभेत मंजूर झाले होते, परंतु तब्बल वर्षभरानंतर ते विधान परिषदेत मंजूर करण्यात आले. याबरोबरच भ्रष्टाचार विरोधी कायदा या अधिवेशनात मंजूर झाला. तसंच महाराष्ट्र व वस्तू व सेवा कर, चीट फंड सुधारणा, महाराष्ट्र कसिनो निरसन करणे असे काही विधेयक देखील मंजूर झाले. एकही मिनिट वाया न घालवता दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीतपणे झालं. विदर्भासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. हिवाळी अधिवेशनात अवकाळी पाऊस, दुष्काळ, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर चर्चा झाली. त्याचवेळी नागपूरमधील रामटेक मतदारसंघात जाऊन पिकांचे झालेले नुकसान पाहिले. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आले, अवकाळी पाऊस, गारपीट आदींच्या वेळेस सरकारनं शेतकऱ्यांना मोठी मदत केली. कोणत्याही सरकारनं केली नाही इतकी विक्रमी चव्वेचाळीस हजार कोटींची मदत गेल्या दीड वर्षांपासून शेती आणि शेतकऱ्यांसाठी केली आहे. धानाचा बोनस वाढवून हेक्टरी पंधरा हजारांच्या ऐवजी वीस हजार रुपये केला आहे, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. हिवाळी अधिवेशनात पंचावन्न हजार पाचशे वीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत, परंतु प्रत्यक्ष निव्वळ भार हा अठ्ठेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी सहासष्ट लाख रुपये एवढाच असणार आहे. पायाभूत सुविधा उभारणं, विविध विकास कामं यातून पूर्ण करण्यात येतील. वाढलेली महसुली व राज राजकोषीय तूट कमी करण्यासाठी उत्पन्न कसे वाढेल आणि खर्चावर कसे नियंत्रण ठेवता येईल ते पाहिलं जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात कोरोनाचा पुन्हा प्रसार होऊ नये यासाठी आरोग्य यंत्रणेला सूचना देण्यात आल्या आहेत. राज्यात कोरोनाची वाढ होणार नाही याची दक्षता घेण्यात येत असल्याचंही मुख्यमंत्री महोदयांनी यावेळी सांगितलं.